sharad pawar यांनी घेतला मोठा निर्णय. sharad pawar यांच्यामुळे धाबे दणाणलेले आहेत निवडणूक आयोगाचे. sharad pawar यांनी निवडणूक आयोगाला धरलं धारेवर. sharad pawar यांनी केंद्र सरकारला सुनावलेलं आहे. केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग यांच्या विरोधामध्ये 80 वर्षांचा योद्धा मैदानात, अशा बातम्या यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर गोष्ट काहीतरी वेगळीच आहे आणि रंगवून काहीतरी वेगळ्याच प्रकारे सांगण्यात येत आहे. पुन्हा एकदा चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार यांचा लाळघोटेपणा, लाळपुशेपणा समोर येतो आहे. तेव्हा हा लाळघोटेपणा, लाळपुशेपणा त्याच पद्धतीने उघडा पडणं देखील गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओचा प्रपंच, नेमकं प्रकरण काय आहे, बातमी काय आहे, गोष्ट काय आहे, sharad pawar कशामुळे कोर्टामध्ये धाव घेत आहेत, हे सगळं तुम्हाला सांगण्या अगोदर एक छोटीशी विनंती. जर तुम्ही आमचे म्हणजेच महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या खास व्हिडिओला. sharad pawar यांनी कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. sharad pawar आता निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये धाव घेणार आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगायला लागली आणि चहा बिस्किट पत्रकारांनी, लाळघोट्या पत्रकारांनी, पाकिट पत्रकारांनी या बातमीला आता रंगवायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. बातमी अशी आहे मित्रांनो की sharad pawar गटाचं आणि दस्तूर खुद्द sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी आम्हाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह देण्यात आलं, मात्र इतरांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं आणि पिपाणी आणि तुतारी वाजवणारा माणूस यामध्ये मतदारांची गल्लत झालेली आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाला जे मतदान व्हायला हवं होतं ते पिपाणी या चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवारांना दिलं गेलं आणि त्यामुळे sharad pawar गटाच्या उमेदवारांना म्हणजेच तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह असलेल्या उमेदवारांचं मतदान कमी झालं, यांचं मताधिक्य कमी झालं. जर असं झालं नसतं तर साताऱ्यामधून शशिकांत शिंदे हे नक्कीच निवडून आले असते असा दावा sharad pawar यांनी केलेला आहे. तुतारी वाजवणारा माणूस आणि पिपाणी या दोन पक्षचिन्हांमधला फरक समजणार नाही इतका दूधखुळा आणि वेडसर मतदार आपल्याकडे अजिबातच नाही. काही प्रमाणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी SHIVSENA उबाठा गट आणि बाळासाहेबांची SHIVSENA म्हणजेच EKNATH SHINDE यांची SHIVSENA यांच्यासाठी जे मतदान झालेलं आहे त्यामध्ये काही ठिकाणी थोडासा घोळ झालेला आहे. कारण uddhav thackeray यांच्या उबाठा शिवसेनेचं जे पक्षचिन्ह होतं मशाल, ते दुर्गम भागामध्ये पोहोचलेलं होतं याची खात्री दस्तूर खुद्द uddhav thackeray सुद्धा देऊ शकत नाहीत. अहो, संभाजीनगरचंच उदाहरण घ्या ना. संभाजीनगरच्या कन्नड विधानसभा मतदारसंघामधल्या अनेक वस्तीवाड्यांवर मशाल हे चिन्हच पोहोचलं नाही आणि तिथलेच उबाठा गटाचे नेते कार्यकर्ते स्वतः सांगतात की इकडे आपलं चिन्ह पोहोचू शकलं नाही, त्यामुळे मतदारांचा गोंधळ उडाला आणि पारंपरिक धनुष्यबाण हे बटन दाबणारा मतदान यावेळी सुद्धा मतदान केंद्रामध्ये जाऊन धनुष्यबाण हेच बटन दाबून आला. पण हे प्रमाण कितपत होतं तर हे प्रमाण अगदी 1% असेल, तेही काहीच मतदारसंघांमध्ये, सगळ्या मतदारसंघांमध्ये अजिबातच नाही. पण काही प्रमाणात का होईना uddhav thackeray यांच्या उमेदवारांना या गोष्टीचा फटका नक्कीच बसला. या गोष्टीची चर्चा सुद्धा खूप झाली. uddhav thackeray यांनी अनेक कार्यकर्ते आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणी करून नेमका काय प्रकार घडलेला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सुद्धा जाणवलं की हो, आपलं पक्षचिन्ह मशाल हे सर्वत्र पोहोचलं नाही आणि त्यामुळे धनुष्यबाण याला पारंपरिकपणे मतदान करणारा मतदान यंदा सुद्धा धनुष्यबाण हेच बटन दाबून आलेला होता. sharad pawar यांना सुद्धा uddhav thackeray यांच्याप्रमाणेच असं वाटलं की त्यांचा सुद्धा मतदार जो आहे, ज्याला तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबायचं होतं, तो चुकून पिपाणी हे बटन दाबून आलेला आहे. आणि आता पिपाणी हे चिन्ह विधानसभेच्या निवडणुकीच्या EVM वर अजिबातच नसावं यासाठी sharad pawar यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलेलं आहे, ज्या पत्रामध्ये sharad pawar असं म्हणतात की पिपाणी आणि तुतारी वाजवणारा माणूस ही दोन्ही निवडणूक चिन्हे जवळपास सारखीच आहेत, यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि याचा फटका आमच्या उमेदवारांना बसू शकतो, तेव्हा कृपा करून पिपाणी हे निवडणूक चिन्ह इथून पुढे कोणालाही देण्यात येऊ नये. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोगानं जर आमची ही मागणी फेटाळली तर आम्ही कोर्टामध्ये नक्कीच धाव घेऊ. कुठल्याही उमेदवाराला किंवा कुठल्याही पक्षाला निवडणूक चिन्ह कसं द्यायचं याची एक रीतसर प्रोसेस असते. निवडणूक आयोगाने अगोदरच रिझर्व्ह करून ठेवलेले काही निवडणूक चिन्ह आहेत, त्या त्याप्रमाणेच त्या निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जातं. निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली जी निवडणूक चिन्हे आहेत त्याची यादी अपक्ष उमेदवारांकडे दिली जाते. मग अपक्ष उमेदवार आपल्या आवडीप्रमाणे, आपल्या सोयीप्रमाणे निवडणूक चिन्हाची निवड करतो आणि मग तेच निवडणूक चिन्ह निवडणुकीच्या दरम्यान वापरलं जातं. आता एखाद्या उमेदवाराला पिपाणी हेच निवडणूक चिन्ह जर आवडत असेल आणि त्याचं म्हणणं असेल की मला पिपाणी हेच चिन्ह द्यावं, तर निवडणूक आयोगाला त्याला ते चिन्ह देणं बंधनकारक आहे, कारण घटनेमध्ये तशी तरतूद आहे. एकीकडे sharad pawar असं म्हणतात की संविधान वाचवा, घटना वाचवा, आणि दुसरीकडे दुसऱ्या उमेदवाराला चिन्ह मिळू नये यासाठी निवडणूक आयोगाला पत्र लिहितात आणि निवडणूक आयोगानं जर कारवाई केली नाही तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ असं दटावतात सुद्धा. यातूनच यांचा संविधानावर, घटनेवर किती विश्वास आहे हे दिसून येतं. बरं, संविधान आणि घटनेवर तुमचा कितपत विश्वास आहे ही गोष्ट काही काळासाठी आपण बाजूला ठेवूया. तुमचा तुमच्याच पक्षचिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस यावर विश्वास नाही का? तुम्हाला तुमच्याच कार्यकर्त्यांवर विश्वास नाही का की आपले कार्यकर्ते आपलं पक्षचिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे तळागाळामध्ये पोहोचवण्यामध्ये अयशस्वी ठरलेले आहेत? तुमचं जर म्हणणं असं आहे की मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी, मतदानाच्या वेळी तुतारी वाजवणारा माणूस आणि पिपाणी यामध्ये फरक समजून न घेता मतदान केलेलं आहे, तर तुम्ही स्वतःच कबुली देत आहात की तुमचे कार्यकर्ते तुमचं पक्षचिन्ह तळागाळामध्ये नेण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुमच्या पक्षाला जे मतदान झालेलं आहे ते केवळ आणि केवळ अँटी इन्कम्बन्सीमुळे झालेलं आहे. खटाखट खटाखट खटाखटचा त्यामध्ये भरपूर वाटा आहे. खोटा प्रचार, खोटा नरेटिव्ह याचा सुद्धा त्यामध्ये प्रचंड मोठा वाटा आहे. महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी मतदारांना पैशांचं जे प्रलोभन दाखवलेलं होतं त्याचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी NDA alliance आणि महाविकास आघाडीला फायदा झालेला आहे. असं जर नसतं, फक्त आणि फक्त शरद पवार यांच्यावर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं जर प्रेम केलेलं असतं तर शरद पवार यांच्या 10 पैकी 10 जागा निवडून आल्या असत्या ना हो. ज्याप्रमाणे आंध्र प्रदेशामध्ये पवन कल्याणने आपल्या एकट्याच्या जीवावर आपल्या सर्वच्या सर्व विधानसभा आणि लोकसभेच्या जागा 100% निवडून आणल्या, तशी किमया आजपर्यंत शरद पवार यांना कधीही करता आलेली नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे, आपलं पक्षचिन्ह तळागाळामध्ये पोहोचलेलं नाही. हे शरद पवार जर म्हणत असतील, जर शरद पवार असं म्हणत असतील की तुतारीऐवजी मतदारांनी पिपाणीचं बटन दाबलेलं आहे, तर हा सरळ सरळ त्यांच्याच कार्यकर्त्यांवरचा अविश्वास आहे आणि जो नेता आपल्याच कार्यकर्त्यांवर अविश्वास दाखवतो त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी तरी जीवाचं रान का करावं असा विचार करून जर कार्यकर्ते दूर होत असतील तर यामध्ये दोष त्या कार्यकर्त्यांचा अजिबातच नाही. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवार असं म्हणू शकत नाही की तुम्ही अमुक एका उमेदवाराला हे हे पक्षचिन्ह किंवा हे हे निवडणूक चिन्ह देऊ शकत नाही. हा सर्वस्वी अधिकार जो आहे तो निवडणूक आयोगाचा आहे. एखादा उमेदवार किंवा एखादा पक्ष आपल्याला कोणतं निवडणूक चिन्ह मिळावं यासाठी निवडणूक आयोगाकडे नक्कीच आग्रह करू शकतो. मात्र आपल्या विरोधामध्ये जो उमेदवार उभा आहे त्याला अमुक अमुक पक्षचिन्ह किंवा निवडणूक चिन्ह मिळू नये यासाठी कुठलाही उमेदवार किंवा कुठलाही पक्ष हट्ट करू शकत नाही अशी मागणी निवडणूक आयोग मान्य करेल याची सुतरामही शक्यता नाही. कोर्टामध्ये देखील हा दावा कितपत तग धरेल या बाबतीत सुद्धा शंकाच आहे. आता एक वेळ आपण असं गृहीत धरूया की शरद पवार यांची मागणी मान्य करून निवडणूक आयोगाने पिपाणी हे निवडणूक चिन्ह कोणालाच दिलं नाही आणि एखादा उमेदवार जर हट्टालाच पेटला आणि तो सुद्धा जर शरद पवार यांच्याप्रमाणे कोर्टात गेला आणि त्यानं जर मागणी केली की मला पिपाणी हेच चिन्ह पाहिजे निवडणुकीसाठी, तर काय होणार आहे? कोर्टाला द्यावं लागणारच आहे ना, कारण पिपाणी हे निवडणूक चिन्ह निवडणूक आयोगाच्या सूचीमध्ये अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आलेलं आहे. या अगोदर अनेक जणांनी अनेक निवडणुकांमध्ये पिपाणी हे निवडणूक चिन्ह वापरलेलं आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या या दाव्यामध्ये शरद पवार यांच्या गटाला फार काही हाताला लागेल असं वाटत नाही. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शरद पवार यांचं म्हणणं आहे की लोकांनी चुकून तुतारी वाजवणारा माणूस याऐवजी पिपाणी हे बटन दाबलं, यातून शरद पवार यांचं चिन्ह महाराष्ट्रामध्ये तळागाळामध्ये पोहोचलेलं नाही असं शरद पवार यांना म्हणायचं आहे का? आपलं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे आमचं YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, भरपूर पाठिंबा द्या आणि सबस्क्राईब देखील करा. MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंचच्या सर्व व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तुमच्या कमेंट्समुळेच तर आम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवावा हे सुचतं, त्यामुळे पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.